Samba Sector मध्ये सुद्धा बीएसएफ आणि अतिरेक्यांमध्ये चकमक सुरू होती, पण ही चकमक आता संपली आहे. या चकमकीत तीन दहशतवाद्यांना ठार करण्यात आलाय, तर एक बीएसएफ जवान जो आहे तो यामध्ये जखमी झालाय. अतिरेक्यांना मारण्यात बीएसएफला यश आलंय, पण अतिरेकी नेमके किती होते आणि त्यांच्याकडे काय काय सापडलं ते अजून कळू शकलेलं नाहीये. आपण बघूयात, पुन्हा दहशतवादी हल्ला झालेला आहे. दोन ठिकाणी दहशतवादी हल्ले करण्यात आले जम्मू काश्मीरमध्ये. नागरोटा आणि सांबा या ठिकाणी हे हल्ले झालेत. नागरोटामध्ये सकाळी पाच वाजून चाळीस मिनिटांनी हा हल्ला झालेला आहे, तर लष्करा लष्कराच्या सोळाव्या रेजिमेंटच्या हेडक्वार्टरवर हा हल्ला झाला. युनिटच्या मागे असलेले मागच्या गेटवरचे जे जवान होते ते दहशतवाद्यांचं लक्ष होते. दहशतवाद्यांचा लष्कराच्या छावणीत घुसण्याचा प्रयत्न होता जो अयशस्वी झाला. ग्रेनेड हल्ला करून गोंधळ उडवून देण्याचा सुद्धा प्रयत्न दहशतवाद्यांनी केलाय. दहशतवादी लष्कराच्या पोशाखात असल्याची माहिती मिळते. लष्करी अधिकाऱ्यासह एक जवान या हल्ल्यात शहीद झालाय. या हल्ल्यानंतर तिथल्या जवळपासच्या परिसरातली शाळा, कॉलेजेस आणि दुकानं बंद करण्यात आली आहेत. सांबा सेक्टरमधल्या बीएसएफ जवानांवर दुसरा हल्ला जो झालाय तो तिथे झालेला आहे. सांबा सेक्टरमधल्या या हल्ल्यात तीन दहशतवाद्यांना ठार करण्यात आलंय.